तिकडे आंध्रात कांदा उत्पादक हसतोय, इकडे महाराष्ट्रात मात्र आपला शेतकरी रडतोय. तिकडे सरकारने हात पुढे केला आणि इकडे आपल्या शेतकऱ्याचा हात अजूनही रिकामा आहे. मी असं का म्हणते सांगते. तिथे कांदा उत्पादकांसाठी महत्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आज आपण पाहणार आहोत आंध्र प्रदेश सरकारने कांदा शेतकऱ्यांसाठी काय मोठा निर्णय घेतलाय आणि महाराष्ट्राचं काय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक्षा आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. दरवेळीप्रमाणे आजही आपण एक महत्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो केवळ एक राज्याचा मुद्दा नाहीये, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या जगण्याशी जोडला गेलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. आंध्र प्रदेशमध्ये यंदा कांद्याचं उत्पादन चांगलं झालं, पण बाजारभाव मात्र कोसळले. किलो मागे भाव इतका कमी गेला की शेतकऱ्यांच्या हातात उत्पादन असूनही नफा नव्हता, उलट नुकसानच जास्त होतं. या संकटाच्या काळात आंध्र प्रदेश सरकारने एक मोठं आणि ठोस पाऊल उचललंय. राज्य सरकारने ठरवलं आहे की कांद्याच्या भाव घसरणीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपयांपर्यंत मदत दिली जाईल. आता ही केवळ घोषणा नाही, तर या निर्णयासाठी सरकारने प्रत्यक्ष 104 कोटी 57 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. याचा थेट फायदा सुमारे 30,000 शेतकऱ्यांना होणार आहे. आंध्र सरकारने सांगितलं आहे की मदत कुर्नूल आणि कडप्पा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाईल आणि सर्व रकमेचा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच कोणताही दलाल किंवा कोणतंही राजकारण नाही. कुर्नूल जिल्ह्यात एकूण 15,232 हेक्टर क्षेत्रावर कांद्याची शेती होती आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांना मदत मिळेल. तर कडपा जिल्ह्यातील 5,681 हेक्टर क्षेत्रातील 6,400 शेतकऱ्यांना 28 कोटी 41 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. एकूण 20,993 हेक्टर क्षेत्र आणि सुमारे 30,000 शेतकरी या सर्वांना मिळून 104.57 कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. याशिवाय सरकारने बाजारात कांदा खरेदीची परवानगीही दिली आहे, ज्यामुळे बाजारभाव नियंत्रणात राहतील आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळेल. हा निर्णय फक्त आर्थिक नाही, तर मानसिक आधाराचं प्रतीक आहे. सरकारनं सांगितलंय की शेतकऱ्याला तोटा झाला तरी सरकार त्याच्या पाठीशी उभं राहील. पण आता प्रश्न असा आहे की आपल्या महाराष्ट्रात काय? आपल्याकडे दरवर्षी कांद्याचे दर घसरतात, कधी बाजारभाव कोसळतो तर कधी निर्यात बंदीमुळे नुकसान होतं, कधी सरकार म्हणतं थांबा निर्णय घेऊ आणि शेतकरी म्हणतो आमचं काय? महाराष्ट्रात हजारो टन कांदा शेतात कुजतो, शेतकरी रस्त्यावर उतरतो, आंदोलन करतो, पण निर्णय मात्र उशिरा होतो. जर आपल्या राज्यातही अशा प्रकारे प्रत्यक्ष, पारदर्शक आणि तात्काळ मदत मिळाली तर कित्येक घरात पुन्हा दिवाळी होईल. तिकडे आंध्र सरकार म्हणतंय तुमचं नुकसान आम्ही भरून काढू आणि इथे आपला शेतकरी विचारतोय पुन्हा एकदा आमचं काय? सरकार बदलतात, योजना येतात जातात, पण शेतकऱ्याची परिस्थिती का नाही बदलत हेच आजचं मोठं प्रश्नचिन्ह आहे. तिकडे आंध्रात निर्णय झाला, इथे चर्चा सुरू आहे, पण निर्णयाची अपेक्षा प्रत्येक शेतकरी करतोय. मग प्रश्न फक्त एवढाच, आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार कधी? जर तुम्हालाही वाटत असेल की शेतकऱ्याला न्याय मिळायलाच हवा, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा शेतकऱ्याला न्याय मिळायलाच हवा. धन्यवाद.